दरम्यान वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध का आहे ते सुद्धा पाहूयात. वाढवण बंदर डहाणू पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाअंतर्गत येतं. डहाणू तालुक्यातील उद्योगबंदी नियमावली एकोणीसशे शहाण्णव पासून या प्रकल्पाला देखील लागू आहे. डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने एकतीस जुलै दोन हजार तेवीस या प्रकल्पाला मंजुरी दिली. वाढवण बंदर परिसरातील समुद्रात असणाऱ्या खडकाची रचना मत्स्यबीज उत्पादनासाठी अनुकूल आहे. मुंबई ते दक्षिण गुजरात दरम्यानचा भाग हा सुवर्णपट्टा आहे. मच्छीमारीसाठी हा सुवर्णपट्टा आहे. बंदर उभारणीमुळे त्याचा विनाश होईल अशी स्थानिकांना भीती आहे. या बंदराच्या उभारणीमुळे पर्यावरण समतोल बिघडेल असं सुद्धा स्थानिकांना वाटतंय. तारापूर अणुऊर्जा प्रकल्प, डहाणू औष्णिक ऊर्जा प्रकल्पांना धोका होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय संरक्षणाच्या दृष्टिकोनातून हे बंदर उभारणं धोकादायक असल्याचं आंदोलकांचा आरोप आहे. या बंदरामुळे समुद्रातील पाण्याची पातळी वाढण्याची स्थानिकांना भीती आहे. पाण्याच्या प्रवाहात बदल होऊन गावांमध्ये समुद्राचं पाणी शिरून नागरिकांचं अप्रत्यक्ष विस्थापन होण्याची भीती इथल्या स्थानिक नागरिकांना आहे.